आणि आता बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी, भाषणाच्या घसरलेल्या स्तराची. सुसंस्कृत म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्रात काही वर्षांपासून भाषेचा स्तर खालावत चाललाय. हे कमी होतं की काय? आता आपल्या नेत्यांनी भर सभेत अश्लील हावभाव केल्याच्या घटना समोर येत आहेत. कर्जत जामखेड मतदारसंघात Ram Shindeंच्या प्रचार सभेसाठी पाशा पटेल आले होते आणि यावेळी सभेत बोलताना पाशा पटेल यांनी अश्लील हावभाव केले, अश्लील शब्द वापरले आहेत. भर सभेत महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अक्षरशः तमाशा मांडला गेलाय. हे नेते आपल्या कुटुंबासमोर बोलतानाही असेच हावभाव करतात का? महिलांशी बोलताना अशीच वक्तव्य करतात का? अनेक सवाल या निमित्तानं उपस्थित होतात आणि यावर आता अनेक जणांनी टीका केली आहे. rohit पवारांनी ट्विट करत यांचा निषेध व्यक्त केलाय.
शेतकऱ्याची तुमच्या जे मेक मारले ना, ती मेक काढायसाठी के हमाल अरे पंजा तेरा कमाल. या पंजाला तुम्ही हा सगळे मुसलमान पंजाला हाणायचे आणि पंजानं मुसलमान सगळा सत्यानाश करून टाकला या मायला त्याच्या. रामभाऊ तुम्ही एक घाया किती बी होती तिची वाट लावल्याशिवाय त्यांना ठेवत नाही. अरे आम्ही काय येडे कडूचे हो, अरे का आम्ही काय, अरे एका घरात एक म्हातारा म्हातारी राहायची. अडचण अशी होती की म्हातारी म्हाताऱ्याला होती. एके दिवशी रात्री 2 वाजता म्हातारी ठना ना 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 बोंबलली आणि म्हाताऱ्याच्या गळ्यात पडली. माझ्या गळ्यातच पडणार नाही तर कसा तिचे खुट्टा हल्लाय ना ते उपसायचं आणि त्यांचं काम करायचंय.
या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेले आहेत अभय देशपांडे, राजकीय विश्लेषक. अभयजी, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. आपण आत्ताच पाशा पटेलांची ही भाषा ऐकली असेल. ही भाषा नेमकं काय दर्शवते? म्हणजे हे फक्त टाळ्यांसाठी, सभा गाजवण्यासाठी की नेमकं कशासाठी?
नाही सौरभ, असं आहे की अटीतटीच्या लढतीमध्ये अनेकदा भाषेचा स्तर जो असतो तो काही प्रमाणात तिखट होतो, परंतु याला तिखट नाही म्हणता येणार. हे म्हणजे पातळी सोडून केलेली जी भाषा सुरू आहे, मला वाटतं की ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कितीही तुमची अटीतटीची लढाई असेल, कसाही तो संघर्ष असेल, तरी ऍक्सेप्टेबल किंवा ती स्वीकारार्ह असूच शकत नाही. मला वाटतं की ही उलट्या पायाची शर्यत आहे सौरभ. एकाने एक वक्तव्य केलं की त्याला उत्तर देण्यासाठी दुसऱ्याने आणखी एक पायरी खाली उतरायची, अशा पद्धतीने जे प्रचार सुरू आहे, मला वाटतं की हा प्रचार कुठेतरी थांबला पाहिजे. निवडणूक आयोगाने ते दखल त्याची घेतलीच पाहिजे. अशा लोकांना म्हणजे मागच्या वेळेस काही वेळा जे हेट स्पीचेस ज्याला म्हणतात किंवा अशा प्रकारच्या एखाद्या वर्गाचा, महिला वर्गाचा असेल किंवा अन्य कोणाचा अपमान केला, एखाद्या शारीरिक व्यंगाबद्दल कोणी बोलत असेल तर त्या नेत्याच्या भाषणावर पुढचा काही काळ बंदी घालण्याचे अधिकार निवडणूक आयोगाला आहेत. मला वाटतं की अशा प्रकारचे जर भाषणं होत असतील, तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या विचाराचा आहे हा भाग राहतच नाही, परंतु ही भाषा राजकारणात चालणार नाही याच्यासाठी जर त्यांचे नेते कुठला निर्णय घेणार नसतील, कुठली भूमिका घेणार नसतील, तर मला वाटतं की निवडणूक आयोगाला याची निश्चितपणे दखल घ्यावी लागेल आणि कारवाई करावी लागेल. आणि नेत्यांनाही मला वाटतं की नेत्यांनीही आता ज्येष्ठ नेते आहेत त्यांनीही आता नेत्यांना आपल्या दुसऱ्या फळीतल्या तिसऱ्या फळीतल्या नेत्यांना सूचना केल्या पाहिजेत की तुम्ही भाषणात काय बोलावं काय बोलू नये, आणि अशा लोकांचा शक्यतो प्रचारापासून दूर ठेवण्याची भूमिका घ्यावी लागेल, तरच मला वाटतं कुठेतरी हे थांबेल. अन्यथा मग प्रत्येक जण आणखी पुढे जाऊन बोलण्याची एक स्पर्धा लागेल आणि ही स्पर्धा कुठे संपेल आपण सांगू नाही शकणार. म्हणजे जाहीर भाषणं ठेवायची की नाही याच्या पुढे म्हणजे बोर्ड लावा लागतील निवडणुकी जिथे प्रचार सभांच्या बाहेर की 18 वर्षाच्या खाली मुलांनी येऊ नये वगैरे, अशा पद्धतीपर्यंत जाऊ नका म्हणावं या नेत्यांना. मला वाटतं की निवडणूक आयोगाची फार मोठी भूमिका याच्यामध्ये असणार आहे. सौरभ.
अगदी अभयजी, आपण बघतोय की जसं तुम्ही बरोबर म्हटलेलं आहेत की अशा पद्धतीची भाषा की अगदी निवडणूक आयोगाला असं सांगावं लागू नये किंवा जाहीर भाषणांमध्ये की 18 वर्षांखालील मुलांना प्रवेश नाही, अशा पद्धतीची भाषा हल्ली वापरली जाते. विजय चोरमारे आपल्यासोबत जोडले गेलेत, राजकीय विश्लेषक. विजयजी, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. आपणही आता त्यांनी वापरलेली भाषा ऐकली असेल, पाहिली असेल. आपण बघतोय आतापर्यंत आपण राजकीय आरोप प्रत्यारोप बघत होतो, अगदी खालच्या पातळीवरची टीका, वैयक्तिक टीका सुद्धा आपण आतापर्यंत अनेकदा पाहिलेली आहे. पण अशा पद्धतीचे अश्लील हावभाव किंवा अश्लील भाषा वापरणं महाराष्ट्राची राजकीय संस्कृती या राजकारण्यांनी खरंच इतक्या खालच्या थराला आता नेऊन ठेवली आहे, काय वाटतं?
नाही नाही, इतक्या घाणेरड्या पातळीवर सगळं नेऊन ठेवलंय ना की खरं तर त्याच्या संदर्भात काय बोलायचं, काय प्रतिक्रिया द्यायची असा प्रश्न पडावा इतकी वाईट परिस्थिती आहे. म्हणजे पाशा पटेलांचं जे कालचं हातवारेन बघितलं तर हा ग्रस्त इतकी वर्षे राजकारणात आहे, हा ग्रस्त शेतकऱ्यांचा नेता म्हणून मिरवतो. म्हणजे आता ते सदाभाऊ खोतांचं परवा आपण बघितलं, म्हणजे हे शेतकरी नेत्यांचा प्रॉब्लेम काय झालाय माहितीये मला असं वाटतं, हे शेतकरी चळवळीत असतात, शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतात आणि साधारण एक मानसिकता अशी असते की जरा ग्रामीण भाषेत बोललं, जरा हलकं फुलकं टवाळखोरीच्या भाषेत बोललं की समोरनं टाळ्या शिट्ट्या मिळतात आणि मग अशा टाळ्या शिट्ट्या मिळायला लागल्या की लोक वाहवत जातात. आपण मोठमोठ्या नेत्यांचं यापूर्वी बघितलंय की समोरनं असा प्रतिसाद मिळायला लागला की हे नेते चकाळतात आणि मग ते कोणत्याही थराला जातात. म्हणजे आपण वसंत देशमुख नावाचे ग्रस्त जयश्री थोरातांच्या संदर्भात बोलले, त्यावेळी बघितलं की ते बोलत असताना समोर असलेला जो श्रोता होता तो त्यांना प्रतिसाद देत होता. सदाभाऊ खोत ज्यावेळी शरद पवारांच्या संदर्भात अत्यंत त्यांच्या आजारपणाच्या अनुषंगाने अत्यंत घाणेरड्या भाषेत बोलत होते, त्यावेळी गोपीचंद पडळकर हसत होते, देवेंद्र फडणवीस त्यांच्याकडे कौतुकानं बघत होते, हे आपण बघितलेलं आहे. आणि आता हे पाशा पटेलांचं हे असं म्हणजे खरं तर अभय देशपांडे आता म्हटले की निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे, पण निवडणूक आयोग काय करू शकतो त्यांना? हा तर प्रचारात यांना 1 दिवसाची बंदी, 2 दिवसाची बंदी, ते सुद्धा विरोधी पक्षाचे नेते असले तर घालू शकतो. सत्ताधारी पक्षांच्या नेत्यावर निवडणूक आयोग फार काय करत नाही, आतापर्यंत आपण बघितलेलं आहे. खरं तर ही जबाबदारी या पक्षाच्या नेत्यांची आहे. पण भारतीय जनता पक्षाचं आत्ताचं गेल्या काही वर्षातलं धोरण बघितलं तर समोरच्या नेत्यांचं चारित्र्यहनन करण्यासाठी, समोरच्या माणसांना शिवीगाळ करण्यासाठी अगदी त्यांनी गोपीचंद पडळकर असतील, नितेश राणे असतील किंवा तो सदावर्ते वकील असतील, आता आणि ही आता आलेली ही 3 नवीन पात्र, ही अशी माणसं त्यांनी नेमलेली आहेत आणि त्यांच्याकडे जबाबदारीच मला वाटतं त्या पक्षानं ती दिलेली आहे की तुम्ही समोरच्या माणसांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन घाणेरड्या भाषेत बोलायचं, त्यांना टार्गेट करायचं आणि त्यांचं चारित्र्य हनन करायचं. त्याच्या प्रतिक्रिया काय येतील नंतर बघता येतील. म्हणजे नंतर त्या पक्षाच्या नेत्यांना म्हणता येतं की ते त्यांचं व्यक्तिगत मत होतं, पक्ष त्यांच्याशी सहमत नाही, पण त्यांना जे साधायचं असतं त्यांनी साधलेलं असतं. त्यांना ज्या गोष्टी करायच्या असतात त्या त्यांनी करून घेतल्या असतात. नंतर काय व्हायचं ते होऊ दे. जर या निवड लढाईत, या लोकशाहीनं चाललेल्या लढाईत समोरच्या माणसाला आपल्याला नामोहरम करता येत नसेल तर अत्यंत खालच्या पातळीवर उतरून त्यांचा पाणउतारा करायचा, हे धोरण मला वाटते भारतीय जनता पक्षाने स्वीकारलेलं दिसतंय. कारण ही सगळी माणसं आहेत आतापर्यंत ही घाणेरड्या भाषेत बोललेली भारतीय जनता पक्षाशी संबंधित आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही वरिष्ठ नेत्याने जाहीरपणे त्यांची कान उघडणी केलेली नाही किंवा त्यांना समज दिलेली नाही. सौरभ,
निश्चितच अभयजी, आपण बघितलं की विजय चोरमारे यांनी अख्खी यादीच सांगितलेली आहे, त्यांनी अगदी उदाहरणं देखील सांगितली की कोणी कोणी कशा पद्धतीने नेमकी भाषा वापरली आहे. पण त्यातला एक मुद्दा लक्षात घ्यायला हवा की समोरच्या उमेदवाराला नामोहरम करायचं आणि त्या दृष्टीनं मग त्याच्यासाठी कोणत्याही अगदी खालच्या पातळीवर जाऊन टीका करायची. पण ह्या सगळ्यात आपण बघतोय एकीकडे लाडकी बहीण योजना सुद्धा सुरू आहे, स्त्रियांचा सन्मान हा एक मोठा अजेंडा आहे या सगळ्या प्रचारामध्ये आतापर्यंत भाजपच्या जर आपण बघितलं. आता जेव्हा अशा पद्धतीची भाषा वापरली जाते तेव्हा जो समोर नेता असतो त्याला अजिबात असं वाटत नाही का की समोर अनेक महिला बसलेल्या आहेत किंवा त्यांच्या घरातले कोणीतरी मुली बघत असतील, आई बघत असेल, असं त्यांना अजिबात वाटत नाही का हे बोलताना? काय वाटतं तुम्हाला
नाही नाही नाही, एकदा समोर श्रोतृ कुणाला, मला विचारलं का अभयला?
मला मला विचारता
अभयजी? अभयजी तुम्हाला विचारलं.
नाही, एक निश्चित आहे की आता याच्या अशा गोष्टींना आता या जे मुद्दे मांडले जातात, जी भाषा केली जाते, याला जनसमर्थन मिळणं तर शक्यच नाही.
कुणाला?
त्याचा व्हायचा तर उलटाच परिणाम होईल, कारण महाराष्ट्राच्या संस्कृतीत असे प्रकार काही खपवून घेतले जाणार नाही. मग असं असताना एक धोरण म्हणून कुठला पक्ष हे स्वीकारत असेल असं वाटत नाही. परंतु काही लोक जी आहेत ती पक्षाच्या पलीकडे जाऊन, म्हणजे ज्याचा उल्लेख आता चोरमारेंनी केला की त्या काहीतरी टाळ्या मिळवायच्या, काहीतरी चेकाळल्यासारखं बोललं तर त्याला प्रतिसाद मिळेल, त्या सभेत प्रतिसाद मिळेल, पण त्याची प्रतिक्रिया महाराष्ट्रात काय उमटेल याची जाणीवही अनेकदा या नेत्यांना दिसत नाही. त्यामुळे पाशा पटेल हे चळवळीतून आलेले नेते आहेत, त्यांचं शेतकरी आंदोलनातलं काम मोठं आहे, त्यांचं म्हणजे त्यांच्याकडनं ह्या भाषेची निश्चितपणे अपेक्षा नाहीये. परंतु एकदा ही कशी आहे ना, साथीचा रोग आहे हा, एकदा एका नेत्याकडनं सुरू झाली भाषा की मग त्याच्या पुढे जाऊन त्याच्या पुढे जाऊन असं बोलण्याची स्पर्धा लागते आणि मग कधी कधी त्याचं ताळतंत्र सगळं सुटतं. आणि मला वाटतं की मुद्दा तुम्ही किती प्रखर टीका करा ना, पण टीका सुद्धा मुद्दा सुद्धा सभ्यता न सोडता मांडता येतो ना. त्या संदर्भात तुम्ही शब्दाची निवड करताना ती शब्दाची निवड करताना ही भाषा आपण आपल्या घरात वापरू शकू का, आपल्या बौद्धिकामध्ये वापरू शकू का, याचं भान ठेवून बोललं पाहिजे ना. म्हणजे या पक्ष म्हणजे पक्ष कुठलाही पक्ष किंवा त्या पक्षाचे नेते असं बोलण्याला मान्यता देत असतील असं नाही, पण त्याच्या विरुद्ध भूमिकाही घेत नाहीत किंवा अशा नेत्यांवर कारवाई करत नाहीत. याचा अर्थ त्यांचा म्हणजे फूस नसली तरी त्यांचा एक आशीर्वाद आहे एवढं तर लक्षात येतं, किंवा त्याच्यावर त्यांची कुठलीही भूमिका घ्यायची इच्छा नाहीये हेही लक्षात येतं. मला वाटतं की राजकीय पक्षांचे नेते या परिस्थितीमध्ये लगेच काही भूमिका घेतील किंवा कानमंत्र देतील जाहीरपणे, हे त्यांचं व्यक्तिगत मत आहे, त्याच्याशी आम्ही सहमत नाही, असे जे असताना अटी व शर्ती लागू सारखी वाक्य असतात, ती वाक्य आपल्याला नेत्यांकडून ऐकायला मिळतील. पण मला अजूनही वाटतं की निवडणूक आयोगाने त्यांच्याकडे तर आज सगळ्या गोष्टी पोचतायत, त्यांचा मॉनिटरिंग समित्या त्यांनी नेमलेल्या आहेत, त्यांनी काहीतरी कधीतरी कठोर भूमिका घेतली पाहिजे. म्हणजे कोणी असो, सत्ताधारी पक्षाचा असो, विरोधी पक्षाचा असो, जेव्हाही कठोर भूमिका घेतली जाईल तोपर्यंत या गोष्टी सुरू राहतील. आणि मुळात मला वाटतं की मतदारांनी या बाबतीत हे या गोष्टी केवळ त्या नेत्यांपुरत्या मर्यादित न ठेवता याला या संदर्भात एक ठोस भूमिका मतदारांनाही पुढच्या काळामध्ये घ्यावी लागेल. त्याच्याशिवाय कुठलाही राजकीय पक्ष, कारण शेवटी राजकीय पक्षांना मतांचीच भाषा कळत असेल तर ती मतांमधूनच व्यक्त व्हायला पाहिजे असं मला वाटतं. सौरभ.
निश्चितच अभयजी. विजयजी, मी तुमच्याकडे येतोय. आपण बघतोय अगदी त्यांनी करेक्ट मुद्दा उपस्थित केलेला आहे. मला नेमकं त्याकडे यायचं होतं की ही जी सगळी भाषा आहे किंवा अशा पद्धतीची सातत्यानं भाषा वापरली जाते, अभयजी म्हणाले तो एक साथीचा रोग आहे, तर या रोगाची लस ही आता जनतेच्या हातात आहे असं वाटतं का? कारण निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक आहे मतदानाला आणि अगदी काही दिवसांपूर्वी अशा पद्धतीची वक्तव्य जनतेमध्ये त्याचा कशा पद्धतीनं मेसेज पोहोचू शकतो आणि त्याचा कितपत फटका बसू शकतो या सगळ्या नेत्यांना?
बरोबर आहे, अभय मगाशी म्हटले त्याप्रमाणे साथीचा रोग आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये त्या ठिकाणी सभेत त्यांना प्रतिसाद मिळत असला तरी लोकांच्या मध्ये त्यांची छेतू होते हे त्यांच्या लक्षात येत नाही. अभयनी आणखी एका गोष्टीचा उल्लेख केला की लोकांच्या म्हणजे प्रखर टीका करता येते. मी 90च्या दशकानंतर सांगतो, गोपीनाथ मुंडे यांनी शरद पवार यांच्यावर ज्या तीव्र भाषेत आणि असे प्रचंड हल्ले केले होते ते म्हणजे त्यावेळी गोपीनाथ मुंडे यांनी असे काय शरद पवारांच्यावर टीका करण्यासाठी भाडोत्री लोक ठेवले नव्हते.
स्वतः शरद पवार त्यावेळी महाराष्ट्रातले काँग्रेसचे सर्वशक्तिमान नेते होते आणि गोपीनाथ मुंडे त्यांच्या विरुद्ध मैदानात उतरून त्यांना दाऊदचे हस्तक म्हणण्यापासून, त्यांच्या अंडरवर्ल्डशी संबंध असल्यापासून, त्यांच्या भूखंड च्या भ्रष्टाचाराचे त्यांच्यावर आरोप करून अत्यंत तीव्र भाषेत गोपीनाथ मुंडेंनी त्यांच्यावर टीका केली होती. पण कधीही गोपीनाथ मुंडे यांनी शरद पवारांचा अनादर होईल का, शरद पवारांच्या संदर्भात व्यक्तिगत टीका टिप्पणी पातळी सोडून, मर्यादा सोडून केली नव्हती. मला वाटतं राजकीय टीका खूप करता येते, आक्रमकपणे करता येते आणि आक्रमक टीका करून समोरच्या नेत्याला एकूण सगळं एक्सपोज करता येतं. पण त्या अलीकडं ती समज, तेवढी क्षमता या नेत्यांच्याकडे राहिलेली नाही मला वाटतं. त्यामुळं मग हे अत्यंत घाणेरड्या भाषेत बोलून, शिवीगाळीच्या भाषेत बोलून समोरच्यांना नामोहरम करायचं ही पद्धत अवलंबली जाते. आणि त्याचा तुम्ही म्हणलात तर निश्चित त्याचा निवडणुकीत लोकांनी बंदोबस्त करायला पाहिजे. अशा नेत्यांचा, अशा नेत्यांना समर्थन देणाऱ्या किंवा अशा आश्रय देणाऱ्या त्या मोठ्या नेत्यांचा, त्यांच्या पक्षांचा या संदर्भातही बंदोबस्त करायला पाहिजे असं मला वाटतं. निवडणूक आयोग आहे, पण निवडणूक आयोग हा खरं तर दात नसलेला सिंह आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाकडून फारसं काही होणार नाही. निवडणूक आयोगाची कारवाई म्हणजे एक नोटीस जाईल आणि फार तर एका दिवस प्रचाराला बंदी घातली जाईल, पण लोकच त्याचा बंदोबस्त करू शकतील हे खरं आहे.
अभयजी, तुम्हाला काय वाटतं, लोक ह्यांचा बंदोबस्त करू शकतील का? कारण आपण ग्राउंड रियालिटी जाणता, आत्ता महाराष्ट्राची काय स्थिती आहे ते जाणता, लोकांचे कल साधारण आपल्याला अंदाज आलेला आहे. ह्या अशा पद्धतीच्या वक्तव्यांमुळे काय त्याचा परिणाम होऊ शकतो, विशेषतः अशा पद्धतीची भाषा वापरणाऱ्या नेत्यांवर आणि त्यांना मिळणाऱ्या मतदानावर?
नाही, परिणाम तो होणारच, पण ज्या प्रमाणात तो व्हायला पाहिजे तेवढा होत नाही हे वास्तव आहे, ते नाकारण्यात काही अर्थ नाही. दुसरं असं आहे की ज्याचा चोरमारेंनी उल्लेख केला असता की दात निवडणूक आयोगाला तेवढे अधिकार नाही आहेत. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे की या नेत्यांना तुम्ही फक्त भाषणाची बंदी करू शकाल, पण त्यांना सार्वजनिक आयुष्यापासून पुढच्या निवडणुकांमधून डिस्क्वालिफाय करणार आहात का तुम्ही? त्या संदर्भात पुढच्या तुम्हाला काळामध्ये निर्णय घ्यावे लागतील. जर अशाच घटना, अशाच गोष्टी होत राहिल्या तर अशी वक्तव्य करणाऱ्या लोकांना पुढच्या राजकारणामध्ये निवडणुका लढवण्यापासून वगैरे अपात्र ठरवण्यापर्यंतच्या शिक्षेची तरतूद पुढच्या काळामध्ये काय करावी लागेल. सगळ्या गोष्टी कायद्याने होत नसतात, पण जर कुठलेही राजकीय पक्ष याबाबत स्पष्ट भूमिका घेऊन स्वतःची आचारसंहिता पाळणार नसतील तर मला वाटतं की ज्यांना आचारसंहिता मान्य नाही त्यांच्यासाठी कायदाच करावा लागतो. त्याच्यामुळे आचारसंहितेच्या पुढे जाऊन पुढच्या काळामध्ये निर्णय घ्यावे लागतील. दुसरं असं की मतदार काही एका मतदारसंघात एका वक्त्यांनी केलेल्या विधानामुळे त्या संपूर्ण ह्याला शिक्षा करतील पक्षाला असं मानायचं काही कारण नाही. परंतु निवडणूक आयोगाचा, मी परत एकदा तोच मुद्दा मांडतोय, चोरमारे माझ्याशी सहमत नाही की निवडणूक आयोगाला जर तेवढी क्षमता नसेल, त्यांच्याकडे तेवढा अधिकार नसेल तर तो अधिकार द्या ना.
तो द्यायला कोणी रोखलाय? पण तो जर दिला जात नसेल त्याच्यासाठी काय जगातले सगळे कायदे तुम्ही बदलता, त्यात कठोर शिक्षांची तरतूद करता, तर या बाबतीत तुम्हाला कायदा करायला रोखलंय कोणी? आणि जर तुम्ही करणार नसाल, तशी भूमिका घेणार नसाल, तर अशा गोष्टींना तुमचं मूक समर्थन आहे असा त्याचा अर्थ निघेल. त्याच्यामुळे निश्चितपणे मला वाटतं की जनमताचा रेटा वाढला पाहिजे. आता महाराष्ट्रात एक उदाहरण म्हणून सांगतो, शिवीगाळ विरोधी अभियान एक सुरू केलं मोहिते नावांच्या गृहस्थांनी, की जी लोक म्हणजे यांच्याकडून उमेदवाराकडून ॲफिडेव्हिट घ्या तुम्ही, जसं संपत्तीचं गुन्ह्याचं ॲफिडेव्हिट घेता तसं एक प्रतिज्ञापत्र घ्या की मी माझी निवडणुकीतली भाषा ही सभ्यता सोडून नसेल असं, आणि तशी जर मी केली तर मला अपात्र ठरवा, असं प्रतिज्ञापत्र घ्या. आता ती कायद्यात तरतूद नाही, पण भविष्यात तीही तरतूद करावी लागेल. अशा घटना समोर येत आहेत, याला काय करणार आपण? मला वाटतं की पुढच्या काळामध्ये निश्चितपणे राजकीय पक्षांना, सगळ्याच राजकीय पक्षांना एकत्र बसून अशा प्रवृत्तींना आपण प्रोत्साहन देत नाही ना याबद्दल विचार करून काय निश्चितपणे पावलं उचलावी लागेल असं दिसतंय आता तरी. सौरभ.
निश्चितच अभयजी आणि विजयजी दोघांचे धन्यवाद. खरं तर या चर्चेतनं हाच एक मुद्दा निघतोय की अर्थात दोघांची निवडणूक आयोगाबद्दलची मतं जरी वेगवेगळी असली तरी निवडणूक आयोगानं कठोर भूमिका घेतली पाहिजे आणि मतदारांनी सजग भूमिका घेतली पाहिजे, इतकं मात्र खरंय. दोघांचेही मनपूर्वक धन्यवाद, आपण NDTV मराठीशी संवाद साधला त्याबद्दल.